हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आजच्या आजचा दिवस ना आमच्यासाठी खूप छान आहे, खूप स्पेशल आहे, कारण आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर चला तर छान अशी सुरुवात झाली. सकाळी घरातली कामं आवरली, घरातली देवपूजा वगैरे झाली आणि आपल्या रूमच्या साईडला इथं महादेवाचं मंदिर आहे. आणि आज सोमवार होता तर म्हटलं चला छान आहे मौका, आज महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन येऊया. आणि चला तर आता आणि घराच्या जवळच होतं, जास्त काही लांब नाही. कुणाला घेऊन आली होती. आणि गरमीमध्ये उन्हाळा पण जम्मूमध्ये उन्हाळा खूपच चालू आहे, आता गरमी खूप होत आहे. आणि हे बघा मंदिर आहे महादेवाचं, चला नमस्कार करून घेते.
चल इकडे.
ठीक आहे ठीक आहे पुन्हा.
इकडे मा इकडे मागं बस पिलू, पिलू मागं बस. छोटा आहे माझा. पप्पा येईस पण तसे बलून व्हायचे छोटे छोटे.
आणि त्याच्यानंतर ना दिवसभर काय मी शूट घेतलं नव्हतं, कारण तेच म्हटलं डेली रुटीन वगैरे काय दाखवायचं राहून दे. आज ॲनिव्हर्सरी आहे तर संध्याकाळीचं डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला घेऊया. आणि सकाळी मंदिरा मंदिरामध्ये गेलो होतो ना, तेच मी फक्त व्हिडिओ घेतला होता, बाकी काय आज दिवसभर व्हिडिओ बनवला नाही. आणि आता संध्याकाळचे पाच वाजले होते, घरातली सगळी कामं आवरली. जे संध्याकाळचं रुटीन होतं ना, कपडे फोल्ड करायचं, दुपारची जेवलेली भांडी, झाडू वगैरे सगळं आवरलं. आणि आता इथं बघा आमच्या ॲनिव्हर्सरीची तयारी सुरू झाली होती. काहीतरी डेकोरेशन करायचं होतं, जास्त काय डेकोरेशन नाही, नॉर्मलच करायचं आहे. पण मुलांना कसं बलून वगैरे आणले ना खूप छान वाटतं, तर म्हटलं चला बलून्स वगैरे सगळे फुलवून घेऊया. आणि आता इथं बघा आमचे सगळे बलून वगैरे फुलवून. आणि आता इथं ना हे फोटो आहेत ना, हे सगळे मला म्हणजे काढायचे होते. इथंच आम्ही डेकोरेशन करणार होतो. आणि इथं फौजींचा आणि माझा फक्त मी फोटो यूज करणार, बाकी सगळे एका साईडले. म्हटलं आता इथं आपण बलून वगैरे लावूया. आणि असा विचार केला होता की असं नाही का दिल बनवायचा, त्याच्या आतमध्ये फौजींचा आणि माझा फोटो लावायचा. पण जसं आम्ही विचार केला ना तसं काय डेकोरेशन म्हणजे एवढं जमलं नाही. आणि ही बलून वगैरे आहेत ना ते ना थोडा थोडा वेळानं माहीत नाही अचानक फुटून जायला लागले. तर बघूया आता कसं कसं डेकोरेशन होतं आहे. आणि इथं ना एकदम जोरासोरात आम्ही तयारीला लागलो होतो. आणि इथं खडू म्हणजे चॉक घेतला आणि चॉकनं ना मी दिल असा आकार काढला होता आणि त्याच्यावरतीच असे बलून ठेवून ठेवून छान अशी सजावट करणार होतो. आणि अर्णव आणि कुणाल बघा किती एक्सायटिंग आहे, त्यांना ना खूप छान वाटतं असं काहीतरी सजावट वगैरे करायचं असलं ना, दोघं खूपच खुश होतात. आणि फौजी ड्युटीला गेले होते, तर आम्ही असा विचार केला की फौजी आले ना त्यांना सरप्राईज द्यायचं, छान असं डेकोरेशन करूया आपण. आणि आता इथं बलून वगैरे मी सगळे म्हणजे फुगवून घेतले होते, अजून थोडेफार शिल्लक आहेत. तर मी काय म्हटलं आधी बघूया आपल्याला किती पाहिजेत, त्याच्यानंतर फुगवूया, कारण बलून ना खराब होत होते थोड्या थोड्या वेळानं, म्हणजे ते म्हणजे फुटून जायला लागले. तर मी म्हटलं चला जेवढे आपल्याला पाहिजेत ना तेवढे आपण करून घेऊया, नंतर लागले तर आणखी फुगवूया. तर बघा छान असं आम्ही दिल बनवायचा प्रयत्न करत आहे. तर बघूया कसं कसं बनतं आहे आपला
बस खाली, खाली बस. फॅन ऑन करतोस काय?
आणि इथं ना अजून बलून कमी पडले होते, तर अर्णवनं मला फुगवून देत होता, मी त्याला गाठ वगैरे मारत होती. तर चला अजून ना म्हणजे आमची जी डिझाईन आहे ना ती आम्ही विचार केली ती तशी बनतच नव्हती, कारण बलून ना असे म्हणजे तिरके व्हायचे, त्यामुळे ते व्यवस्थित जमायचंच नाही. तरी पण आमचा प्रयत्न तरी चालू होता आणि खूप वेळ झाला आम्ही म्हणजे मेहनत करत होतो. फायनली आम्हाला ना तो लुक मिळाला आणि अजून पण आमची मेहनत चालू आणि अजून पण आमची मेहनत चालूच होती. म्हणजे ना मला पाहिजे तसं ते बनतच नव्हती डिझाईन, तर चाललं होतं अजून. आता आम्ही सगळं लावलं, त्याच्यानंतर थोडं लांबनं बघितलं तर व्यवस्थित दिसत नव्हतं, तर परत आम्ही हे सगळं काढलं, त्याच्यानंतर आणि व्यवस्थित केलं होतं. चला तर बघूया अजून काय काय चाललंय. आणि इथं अर्णव कृणालचं पण चाललंय हेल्प करायचं, तर छान आहे ते फोटो वगैरे लावला. आणि चला म्हटलं खाली जाऊन आता बघूया आपण कसं दिसतंय. आणखी इकडं मध्ये मध्ये ना आमच्या दोघांचा फोटो लावला, त्याच्या साईडला आमचे सिंगल सिंगल फोटो लावले. आणि बघा अशा प्रकारे आमचं डेकोरेशन केलं होतं. आणि अर्णव कृणालनं खूप हेल्प केली बरं का, मला खूपच हेल्प केली, दोघांना पण खूप छान वाटत होतं. चला तर आता बघूया कसं कसं दिसतंय. आणि त्याच्यानंतर मग आणखी काय वाटलं ना कमी तर आणखी त्याच्यामध्ये आपण ॲड करूया आणि छान असं डेकोरेशन करूया. आणि खूपच मेहनत केल्यानंतर हा असा दिल बनवला आहे आम्ही बलूनचा. तर एवढं साधं सिम्पल रे डेकोरेशन आहे, पण ना खूपच मेहनत लागते आणि मुलांनी खूपच मेहनत केली. तर बघा अशा प्रकारे अजून इथं करून अर्णवचं चालूच आहे. तर अशा प्रकारे आम्ही आजची सजावट केली आहे ॲनिव्हर्सरीसाठी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि ना आता खूप मेहनत केल्यानंतर आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. आणि वाटतं तेवढं म्हणजे सोपं नाही, खूपच मेहनत लागते आणि मुलं वगैरे होती त्यामुळे हे सगळं पॉसिबल झाले. चला आता दुपार आणि चला आता घरातलं सगळं आवरलं. तर आता मी ॲनिव्हर्सरीसाठी तयार झाली होती आणि हेच माझं गिफ्ट आहे. फौजीने मला हे ड्रेस मटेरियल दिलं होतं आणि मी ते शिवून घेतलं. तर कसं वाटलं तुम्हाला ड्रेस माझा नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता माझं आवरलं आहे, मुलांचं वगैरे आवरतो. आणि कुणाला बघा हा गॉगल वगैरे घेतला होता, तेच तुम्हाला सांगत आहे. मला माझ्या मम्मीनं गॉगल ब घेऊन दिलं आहे, तर खूप खुश होता. चला आता मुलांचं वगैरे पण आवरून घेतो. तर फौजी अजून आले नाहीत, बघूया फौजी कधी येत आहेत. आणि आज ॲनिव्हर्सरी आहे तरी फौजी आज लेट झाले. असंच असतं त्यांच्या बड्डेला, माझ्या बड्डेला, ॲनिव्हर्सरीला फौजींना लेट होतं, माहीत नाही, खूप काम असतं त्या दिवशी. आणि चला फायनली ना फौजी घरी आले, कारण फौजी सांगत होते आज त्यांना खूपच काम होतं. मी म्हटलं चला काही हरकत नाही, अजून काही जास्त वेळ झाला नव्हता. आणि चला आता फौजींना टिक्का वगैरे लावून घेतो. आणि फौजी म्हणजे नाही का असं वाटत होतं की गावाकडे जर असतो तर आम्हाला गावाकडं सगळ्यांनी टिका लावला असता, इथं कोण नाही तर आपला आम्ही दोघं एकमेकांनाच टिका लावला. आणि आम्ही घरच्यांना खूप मिस करत होतो, कारण जर घरचे असते ना, माझी सासूबाई, नंदुबाई, माझ्या चुलत सासूबाई, माझी मम्मी, तर सर्वांनी आम्ही छान ॲनिव्हर्सरी साजरी केली असती. सर्वांनी आमचा औक्षण केला असता, आम्हाला टिका लावला असता, ओवाळला असतं. पण आता कोण नाही तर आम्ही आमचं आमचंच ॲनिव्हर्सरी साजरी करत आहे. आणि घरच्यांना खूप मिस करतो, असं काही असलं ना खूपच मिस करतो. पण काय करणार आता, ते पण लांब आहेत, आम्ही पण लांब आहे. असं काही नाही की आम्ही लगेच जाऊ शकतोय, ते येऊ शकतायत. आणि त्यांना पण घर शेतातले वगैरे कामं आहेत, आमचं इथं फौजींचं ड्युटी आहे, त्यामुळं असं पण नाही की आपण लगेच जाऊ. पण चला काही नाही, म्हणजे नाही का जास्त वाईट वाटून घेण्यापेक्षा मी असा विचार करतो की जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा आमची पहिली ॲनिव्हर्सरी आली तेव्हा मी फौजींच्या सोबत नव्हती, कारण फौजींची ड्युटी आहे ना ती थोडी लांब होती, त्यामुळं फौजी आणि मी म्हणजे लांब लांब राहत होतो.
ये पिलू, तुला पण देतो, ये. ये तसं काय
तर ती पहिली ॲनिव्हर्सरी माझी खूपच रड रडून गेली होती, कारण वाईट वाटतं ना की आपली पहिली ॲनिव्हर्सरी आहे आणि फौजीजवळ नव्हते. तर म्हटलं चला आता फौजीजवळ आहे तर त्यांच्याबरोबर छान असा छान अशी ॲनिव्हर्सरी एन्जॉय करूया. आणि असं म्हणजे आहे आपला चांगला आता आजचं हे, तर जास्त मन दुःखी न करता छान एन्जॉय करूया. कधी कधी फौजी नव्हते तेव्हा किती वाईट वाटत होतं, असं मनाला समजून छान आता आम्ही आमची ॲनिव्हर्सरी साजरी केली आहे. आणि मुलं वगैरे खूप खुश होती आणि खूप छान आमची ॲनिव्हर्सरी झाली. चला तर आता एकमेकांना केक वगैरे भरवतो आणि मस्त असे फोटो वगैरे क्लिक करतो. चला तर मग. आणि आणि आता केक वगैरे आमचा कट करून झाला.
जाईल मोडं मिळेल ठेवा तिथं.
चला तर आता फौजींना ना गिफ्ट देऊया. मी काय गिफ्ट आणले ते फौजींना माहीत नाही, सरप्राईज आहे. बघूया त्यांना आवडते की नाही. चला मी गिफ्ट घेऊन देते त्यांना.
ठीक आहे.
<laughs> बघितलं पप्पांना काहीतरी.
उघडा आता.
अरे वा, काय?
काय काय असेल ओळखा.
परफ्यूम.
कसं ओळखलं?
ओ बाबा, डेनार्ट डेनार्ट का
<laughs> मोठं परफ्यूम असणार.
बघा, खोलून बघा.
कुठला आहे?
और जो टीवी पे कंपनी आती है ना, हाँ.
तुम्हाला आता बघूया फौजींना आवडते की नाही माझं गिफ्ट, कारण मी खूप विचार केला काय घ्यायचं. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्यावेळेस थोडं वेगळं घेतलंय. मी हे गिफ्ट त्यांना पहिल्यांदा देतोय, असं गिफ्ट कधी दिलं नव्हतं. तर चला बघूया कसं वाटतं त्यांना, त्यांचे रिॲक्शन बघूया आपण. कारण ना प्रत्येक वेळेस फौजी मला गिफ्ट देतात, पण आता मला नो मोका मिळाला तर मी ह्यावेळेस गिफ्ट दिलं.
आता हे कसं काढायचं?
लगेच मारून पण घ्या.
हो.
अरे वा, डेंजर मस्त आहे. कुठे गेला? कॅन्टीन घेतला काय?
आवडेल का हो तुम्हाला?
आणि मस्त आहे की त्यांनी चांगलं आहे.
हां, आवडेल.
एक बार बाबा वर मारून बघा की.
हा, मस्त आहे, मस्त आहे, मस्त मस्त आहे.
एकदम सॉफ्ट असा स्मेल आहे, जास्त असा तेज नाही.
कुठं बघितला तू? कुठे घेतला ते?
पण मला आवडला.
एक बार हात.
मारा. कसं आहे वास?
मस्त मस्त.
मला पण मला ना.
नाही नाही, एकदम असा म्हणजे सॉफ्ट आहे ना स्मेल.
हां,
तर चला, फायनली फौजींना आवडलं गिफ्ट आणि खूप छान वाटलं त्यांना आणि मला पण छान वाटलं, कारण मी ना असं म्हणजे परफ्यूम वगैरे जास्त त्यांना कधी गिफ्ट केलं नाही, पण ह्यावेळेस म्हटलं चला वेगळं काहीतरी, कपडे वगैरे तर आपण देतोच.
मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
चला तर फौजींची नाईट ड्युटी आहे, त्यामुळे मला प- लवकर त्यांना जेवायला वगैरे द्यायचं आहे आणि सेलिब्रेशन असं होतं.
या खाऊया.
चला जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो.
बाय.
बस, चल. आणि चला आता सेलिब्रेशन वगैरे झालं छान. आता इथं सगळ्यांचं खाऊ खायचं टाइम झालंय आणि केक वगैरे छान सगळे खाऊन घेत आहेत. आणि फौजीनी समोसे पण आणले आहेत, तर आता केक खाऊन झाल्यावर मुलांना समोसे वगैरे देतो.
एक ताट आणलं मोठं, त्यात समोसा काढूया आणि हे पण काढूया.
आणि इथं माझ्या मराठी माझे फ्रेंड आहेत ना, मराठी ताई, इथं खाली एक दिदी आहेत, त्यांच्या पण घरी आता थोडासा केक वगैरे आणि स्वीट वगैरे नेऊन देतो. छान वाटतं. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये आज आता ना एकच फॅमिली, बाकी सगळे सुट्टीला गेलेत, जेवढे आहेत त्यांना नेऊन देऊन येते. चला तर मग जाऊन येते मी देऊन.
तुम्ही जा ना. Thank you.
चल चल, मग तिच्या मम्मीच्या घरी जाऊ. बस. आणि इथं ना माझी फ्रेंड आहे, मराठी ताई आहेत ना, त्या आम्ही वॉकिंगला वगैरे जातो, तर चला त्यांना पण देऊन येऊया. आणि म्हणजे ना माझे जास्त इथं कोण ओळखीचं पण नाही, दोन तीन मराठी ताई आणि आमच्या बिल्डिंगमधली. तर बिल्डिंगमध्ये तर असं तर सगळे गावी गेले आहेत, एकच आहेत दीदी आणि ह्या मराठी ताई, आम्ही यांना दिलं. चला आता छान वाटलं. त्या मला ड्रेसबद्दल विचारत होत्या, ड्रेस छान आहे, तर मी म्हणलं हां ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे माझं, असंच आमचं बोलणं चालू होतं. चला तर मग आता जाऊया, कारण फौजींना जेवायला वगैरे द्यायचं होतं. चला तर मग.
आणि चला तर आता आमचं जेवण वगैरे झालं, सर्वांना केक वगैरे दिला. मस्त झाली आमची ॲनिव्हर्सरी पार्टी. जास्त काही नाही का नव्हतं, पण छोटी होती पण छान होती. आणि कसं आपल्या मनाला छान वाटलं ना तर छान छान सगळीकडे छान छान वाटतं. तर मुलांना पण खूप छान वाटलं. चला अशा प्रकारे आम्ही आमची ॲनिव्हर्सरी साजरी केली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता ही भांडी आहेत ना सगळी क्लीन करून घेतो, कारण सकाळी अर्णवचं स्कूल आहे आणि परत सकाळ सकाळी जास्त गडबड नको व्हायला, त्यामुळे मी आता सगळी भांडी क्लीन करतो. आणि ह्या ड्रेसवरला दुपट्टा आहे ना, जी ओढणी ती खूप अशी म्हणजे कॉटन आहे आणि एकदम कडक आहे, तर थोडं ना काम वगैरे करताना मला प्रॉब्लेम येतो आहे. चला काही नाही, धुतल्यानंतर मऊ पडेलच. आणि आता भांडी वगैरे सगळी आवरतो आणि बघूया फौजींना टाईम असलं तर वॉकिंगला जाऊया, कारण त्यांची नाईट ड्युटी आहे, त्यामुळे त्यांना लवकर जायचं आहे. बघूया.
आणि चला आता संध्याकाळची कामं पण आवरली. भांडी जास्त काही नव्हती, थोडीफार होती, कारण आज जास्त काही स्वयंपाक नव्हता, त्यामुळे भांडी जराशीच होती. तर छान वाटतं ना कधीतरी जास्त काही स्वयंपाक बनवायला पण नको, भांडी पण जास्त पडत नाहीत, कधीतरी आराम एखाद्या दिवशी, रोज रोज तर असं नसतं. आणि आजचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन पण खूप छान प्रकारे झालं, छोटंसंच होतं पण छान झालं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.